आज करमाळा शहरामध्ये अ, श्रीदेवीच्या मळा येथील नागरिकांनी रस्त्यावर येत महेश चिवटे यांनी दुसरी यात्रा करत आहेत अशा प्रकारचा आरोप केलेला आहे आणि त्यासंबंधी म्हणजे अ, लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. नेमकी महेश चिवटे यांची भूमिका काय?
आरोप करणारे स्वतःच्या स्वार्थासाठी आरोप करत आहेत. यात्रा दोन करणे हा त्यांचा बुद्धभेद करण्याचा डाव आहे. मूळ विषय असा आहे की गेल्या वर्षी देवीच्या माळावर जे पाळणे आले होते, जे तिथं सगळे होते, त्याच्यावर ठराविक लोकांची मक्तेदारी होती आणि त्या ठिकाणी सर्वसामान्यांची प्रचंड लूट करण्यात आली. शंभर शंभर दीड दीडशे रुपये पाळण्यात बसायसाठी घेतले. आमच्यातला तालुक्यातला शहरातला सर्वसामान्य माणूस लहान मुलं बालगोपाळांना घेऊन त्या ठिकाणी जात असतो आणि एका पाळण्याला जर सत्तर आणि ऐंशी शंभर रुपयाचं तिकीट म्हणल्यावर चौघा चौघ बसेल तर हजार दोन दोन हजार रुपये पुरत नव्हते. अनेक लोकांच्या असे मागणी होते की जरा हे रेट कमी असावेत. याच केवळ हेतूने आम्ही धर्मवीर आनंद दिघे नावाच्या मार्फत, फेस्टिवल मार्फत करमाळा शहरात आत खाली की फेस्टिवलचं आयोजन केलं होतं आणि त्यात आम्ही या ठिकाणी अल्पदरात पाळणे वगैरे मनोरंजनाचं साहित्य उपलब्ध नागरिकांना करून देणार होतो. यासाठी माझ्याबरोबर प्रमोदभाऊ चांदगुडे असतील, आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिल पाटील होते, आमचे संजय शिलवंत होते, विनय ननवरे होते, अफसर जाधव होते, भाजपचे तालुका अध्यक्ष रामभाऊ ढाणे होते, आमचे माळावरचे ग्रामपंचायत सदस्य अशोक चव्हाण होते. असे आम्ही सर्व सगळ्यांनी एकत्र येऊन लोकांच्या आग्रहास्तव आणि लोकांची सेवा करी सर्वसामान्यांना सुद्धा या जत्रेचा आनंद लुटता यावा म्हणून मी अल्पदरात या ठिकाणी ही आम्ही आनंद फेस्टिवल साजरा करणार होतो. त्यासाठी आम्ही आम्ही अडीच लाख रुपयाचं ॲडव्हान्स एका पाळण्यावाल्याला दिला होता आणि तो दहा पाळण्यांच्या गाड्या घेऊन करमाळ्याला वीट येथे आला होता. तर त्या ठिकाणी वीट येथे जाऊन दहा गाड्या मालट्रक भरून पाळणे आले होते. तर तिथं बबन चांदगुडे आणि हिरगुडे या नावाच्या मग दोघा जणांनी त्यांना बेदम मारहाण करून तिथनं हाकलून लावलं. हाकलून गेल्यानंतर ते करपडी फाट्यावर जाऊन थांबले. अख्खे रात्रभर त्यातले कामगार दहा ते पंधरा पुरुष, दहा ते पंधरा महिला आणि बारके सारखे पोरं एक दिवस एक रात्र उपाशी राहिले. नंतर त्या ठिकाणी रामभाऊ ढाणे आणि अफसर जाधव त्या ठिकाणी गेले. पाठीमागनं आम्ही सगळे पदाधिकारी गेलो आणि त्यांना सांगितले की तुम्ही चला, तुमच्या केसाला आम्ही धक्का लागू देणार नाही, आम्ही संरक्षण लोकांना स्वस्तात पाळणे उपलब्ध करून द्यायच्या उद्देशाने आम्ही समाजसेवा कार्यदृष्टीने काम केलं होतं. पण ही जे पाळणे आले तर गेल्या वर्षी ज्यांनी यातनं तीस ते चाळीस लाख रुपये कमवलेले आहेत त्यांच्या पोटात दुखायला लागलं की आता आपलं दुकानदारी बंद पडणार, म्हणून त्यांनी गुंडगिरी दादागिरीचं या ठिकाणी अवलंबून केलं, ते पाळणे हाकलून लावले. करपडी फाट्यावर गेल्यानंतर ते सांगोल्याचे पाळणेवाले होते. मी आमदार शहाजी बापू पाटलांना फोन केला, त्यांनी त्यांना सांगितले की लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, कुणीही कुठं घेत जाऊन या ठिकाणी व्यवसाय केला पाहिजे, लोकांना सेवा दिली पाहिजे, तुम्ही तिथं जावा, मी तुम्हाला संरक्षण द्यायला तयार आहे. तरी त्यांना परत फोन गेला की गोळ्या घालतो म्हणून. नंतर मी आदरणीय विनोद घुगे साहेबांना लाईव्ह हा फोन ऐकून दाखवला, त्यांनी सुद्धा फोन ऐकून दाखवला, तरीसुद्धा यांच्या प्रचंड दादागिरीमुळं त्या ठिकाणी पाळणेवाले निघून गेले आणि या ठिकाणी आमचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही रद्द झालेला आहे. तरी आम्हाला अजून जर कुणी पाळणेवाला आला तर आम्ही त्या ठिकाणी करणार. आमचा कुठलाही हेतू लोकांना त्रास देण्याचा नाही, उलट लोकांची सेवा करायची. गेल्या वर्षी तुम्ही फेसबुकला टाकून बघा किती लोकांना त्या ठिकाणी त्रास झाला ते. आणि हे देवीच्या माळाचे आम्ही सुद्धा भक्त आहोत, करमाळा तालुक्यातले प्रत्येक भक्त आहेत, करमाळा शहर भक्त आहे. माझे आजोबा दत्तोपंत चिवटे ट्रस्टीचे संस्थापक अध्यक्ष आहेत, आत्तासुद्धा सोमाकाका चिवटे माझे चुलते ट्रस्टचे अध्यक्ष आहे. आम्ही सुद्धा देवीच्यासाठी काम करतो, मंदिराच्या विकासासाठी काम करतो, जीर्णोद्धारासाठी काम करतो, पण आम्ही आमच्या त्या माध्यमातून स्वतःचे खिसे कधी भरत नाही.
महेश चिवटे यांचा आणि देवीच्या माळाचा काही संबंध नाही अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी क ते करमाळावासी आहेत, देवीचा माळाची ग्रामपंचायत वेगळी आहे, त्यामुळे त्या ते त्या ठिकाणच्या यात्रा कमिटीमध्ये त्यांनी हस्तक्षेप करू नये अशा प्रकारे सांगितलं.
आम्ही त्यांच्या आम्ही त्यांच्या यात्रा कमिटीत कधीही हस्तक्षेप केलेला नाही, कधी त्यांच्या आम्ही बैठकीला गेलो ते काय करतात त्यांच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, त्यांच्यासुद्धा आम्ही कधी बोललो नाही. आम्ही आमच्या आमच्या इकडल्या हद्दीत, खालच्या हद्दीत आम्ही या ठिकाणी कार्यक्रम ठेवला होता. आणि ते बोलणाऱ्याला काय देवीच्या माळावरचे शंभर टक्के नाही पंच्याण्णव नव्याण्णव टक्के लोक चांगले आहेत, पण चार पाच जणांनी सगळं वातावरण घडवून करून टाकले. स्वतःच्या स्वार्थासाठी देवीची अस्मिता पुढे आणायची आणि स्वतःचा स्वार्थ साधायचा, हा काय बिहार झालेला नाही. दमदाटी करायची, गाड्या परत लावायच्या, गोळ्या घालून करू. तुम्ही करा प्रशस्त सगळं मोठं, तुम्ही ठेवा स्वस्त, तीस रुपयाला पाळणा, चाळीस रुपयाला पाळणा, तीस रुपयाला पाळणा ठेवा, नाही तर दुसऱ्याला कोणाला चालवायला द्या, तीस रुपयाने पाळण्याने चालवतील लोक. म्हणजे तुम्ही शंभर शंभर रुपयाने पाळणे चालवणार, तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये म्हणणार. आमचा सर्वसामान्य करमाळा तालुक्यातला माणूस जर यात्रेला गेला तर पोराची इच्छा असून सुद्धा तो पाळण्यात बसू शकत नाही पैशासाठी. दादागिरी गुंडगिरी कधीही खपून घेतली जाणार नाही. आणि आम्हाला स्वर्गीय, आम्ही हिंदू हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते आहोत आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले सर्वसामान्यांची सेवा करा आणि राजकारणात विरोध कसा करायचा, तत्वासाठी विरोध कसा करायचा हे आम्हाला स्वर्गीय सुभाष अण्णा सावंतनी शिकवले. त्यामुळे ह्यांच्या कुठल्या भिकेला आणि दमदाटीला मी भीती पाडणार नाही. माझी बांधिलकी सर्वसामान्य नागरिकांशी, जिथं सर्वसामान्यावर अन्याय होईल, सर्वसामान्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला जाईल, त्या ठिकाणी महेश चिवटे खंबीरपणे उभा राहणार ह्याची त्यांनी दखल द्यावी. आणि त्यांनी एक शब्द वापरला तिथं की महेश चिवटेचा माज उतरू, माझा माज उतरणार अजून फायदा व्हायचा आहे, कारण असंख्य लोकांचे माझ्या मागं आशीर्वाद आहेत. ज्या लोकांचे मी आरोग्याचे काम करतो, लोकांना सेवा देतो, कुठल्याही कुणाचे चहा न पिता कुणाचं काम करतो, बांधकाम कामगारांना साहित्य मिळवून देतो. आज दीड कोटी रुपयाची आम्ही आर्थिक मदत मिळवून दिली आरोग्य.
श्रीदेवीचा माळ येथील अ, यात्रेसंदर्भात सध्या करमाळा तालुक्यामध्ये वाद सुरू आहे, याविषयी काय सांगाल?
वादाचं कारणच नव्हतं, ह्यांनी स्वतःहून वाद निर्माण केलाय. जे सालाबादप्रमाणे रूढीप्रमाणे मागच्या परंपरेनुसार जी यात्रा चालू होती ती आमची व्यवस्थित आणि गुन्हेगोविंदाने आमचं सगळं अं, नवरात्र उत्सव पार पाडित असतो आम्ही.
वाद कशाचा आहे नेमका? काय ते
वाद कशाच नाही, वादाचं कारण एकच की ह्यांना ह्या अं, नवरात्र उत्सवात काहीतरी अं, गालबोट लावण्यासाठी खाली पाळणे आणणे, उभा करणे आणि अं, त्यात काहीतरी मिळकतीचा भाग आहे हा हेतू धरून त्यांनी हे केलेला वाद निर्माण आहे.
जत्रा विभागण्याचं कारण आहे.
पण जत्रा विभागण्याचं काम आहे. आणि ह्या तर मिळकतीचा विषय तर असं म्हणा तर ते पाळण्यावाले असतील त्यांनी अं, ग्रामपंचायतीसाठी दहा लाख रुपये पन्नास हजार निधी दिलेला आहे, जेणेकरून गावात अं, घंटागाडी, अं, छोटे मोठे कुठे काम राहिले असतील त्यासाठी निधी आणि
अ,
देवीच्या मंदिरात
देवीचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे त्यासाठी चार लाख रुपये दिलेत आणि रोषणाई म्हणून एक पन्नास हजार रुपये असं स- दहा लाख पन्नास हजार लेखाजोखात पूर्ण तयार आहे.
सध्या न- मागील वेळेस अ, या ठिकाणी पाळण्याचे दर जे होते ते मोठ्या प्रमाणात चढे दर होते, अशा अशा प्रकारचा एक आरोप आहे आणि ते चढे दर असल्यामुळेच अ, खाली लोकांना स्वस्तात पाळणे मिळावे हा हेतू ठेवूनच आम्ही न- पाळणे आणत होतो, अशा प्रकारे महेश चिवटे यांनी सांगितलेलं आहे.
आता ऐका की ते चढे दर ही आता ज्या वेळेस मागच्या वेळेस यात्रा सगळी गुन्ह्यागोविंदाने व्यवस्थित पार पडली त्यावेळेस जर समजा चढ्या दराने जर लावलेले असतील तर इथं पूर्ण रिकामच झालं असतं. आणि ज्यावेळेस अं, चढ्या दराने अं, लागले असते तर इथं जे अं, मिठाईवाले ही वगैरे सगळे येतात ती ह्या वेळेस आलेच नसते. जर त्यांचा बाबा काय अं, इथं ही झाला नसता तर धंदा म्हणा त्यांनी
धंदा झाला असता,
जास्त पावती घे दादागिरी केली
जास्त पावती फाडली असती तर हे आलेच नसते ना दादागिरी
नाही नाही
नाही, पाळण्या
त्यांच्या.
हे, स-
पाळण्यासंदर्भात
आणि अं, पाळण्याचा विषय म्हणतात तर
यात्रे करून ना की बाबा
यात्रे,
यात्रे करून ना पूर्ण तुम्ही अं, ज्यावेळेस इथं चालू होईल, आता तुम्हाला मी खात्रीने सांगतो की जी- यात्रे करून ना जी मापक दर लागतो
त्यावेळेस तुम्ही मुलाखत घ्या.
राईट.
त्याच दरात आम्ही व्यवस्थित पाळणे तिथं चालवायला लावतो त्यांना. आणि जेणेकरून गरिबावर बाबा जे मोलमजूर असतात त्यांना ते परवडावं ह्या हिशोबातच तिथंचा कार्यक्रम चालतो.
कारण की त्यांचं म्हणणं हे होतं की या ठिकाणी जे चढे दर आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी चाळीस ते पन्नास रुपयामध्ये पाळणा असेल किंवा इतर जे असेल त्या ठिकाणी आम्ही ते तिकीट दर ठेवणार होतो आणि लोकांच्या सोयीनुसार.
त्यांना त्यांना यात्रा विभागायची असल्यामुळे त्यांनी आता पन्नास रुपये ठेवून आता चाळीस रुपये दर ठेवू.
ऐका की ते त्यांच्या गोष्टीचा आम्ही आम्ही त्यांना काय त्या दो- त्यांच्या गोष्टी दखल देऊ शकत नाही. आम्ही जे केलतं जे मापक दरातच होतं, जेणेकरून सर्वसामान्य शेतकरी वर्गाला आणि गोरगरीब लोकांना पुरवठावा ह्या हिशोबातच केलेलं होतं.
किती दर किती दर असेल गेल्या वेळेसच्या तुलनेत सा- यंदा साधारण गेल्या वेळेस किंवा यंदा?
काय दहा पाच रुपयाचा फरक होता.
हा, जास्त
हो,
नाही नाही, साधारण रेंज काय असेल? सत्तर, ऐंशी, शंभर?
किंवा पाळण्याची मोठ्या पाळण्याची मागच्या वेळेस किती होती, यंदा किती आहे?
आता मग गेल्या वेळेस मागच्या पाळण्याचा साठ सत्तर रुपये दर होता.
आणि बारक्याचे छोटे मध्ये दहा पंचवीस असं ज्याच्याच
नाही चालू ये मग येतात.
त्या दरावर जास्त चर्चा झाली की भाऊ त्यांचं मग हा.
साईपासून पोर नाही ना, हा विषय हा भरकवण्याचा विषय दराचा.
हा.
बरं तुम्हाला मग दराविषयी संदर्भ होता आणि तो पाळण्याचा तुम्ही दुसरं जर काय करायचं होतं, फेस्टिवलच करायचं होतं ह्यांना, तर तो तुम्हाला अन्नदान करायचा विषय होता.
फोन करतो
हे तुम्हाला ह्या पाळण्यातच का सहभाग घ्यावा वाटला? तुम्ही ह्या मिळ मिळकतीच्या हिशोबानेच आलात ना, तुम्हाला हा मिळकतीचा भाग जर तुम्हाला काही कमवायचं नव्हतं ना, तुम्ही फुकट लावा ना तिथं.
डान्स चालू करायचं
डान्स स्पर्धा घ्या, बरेच कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा घ्या, बरेच कार्यक्रम आहेत. अजून अर्ध्यांचं गाणं ठेवलेलं आहे ते तुम्ही घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही हा मिळकतीचा विषय म्हणून त्यात का वावला?
मागील वेळेस याच पाळणा असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत मनोरंजनाच्या, यातून ठराविक विशिष्ट लोकांना तीस ते चाळीस लाख रुपयाचा फायदा झाला असं सांगितलं.
हा,
आरोप
असं ह्या गोष्टी खास साफ चुकीच्या. तीस आणि चाळीस चाळीस लाख रुपयाला असं ते लोकांनी मागून खाल्लं नसतं, जे पाळणेवाले इथं आहेत.
नाही, त्यांच्याकडनं पा आधीच म्हणजे हे केलं होतं, त्यांना आधी पैसे दिले.
नाही नाही, असं असं चुकीचे आरोप आहेत.
एवढे पैसे कसे होतील साहेब?
एवढे जर पैसे घेतात सगळ्यांनी पाळणेच उभे केले असते जागोजाग. आणि तुम्ही आता सत्य परिस्थिती बघता तर ते बघा भातन हे करूनच खात्यात.
तुमच्याच मंदिरात पैसे पडले.
त्यांनी सोन्याचा घासच खाल्ला असता जर चाळीस
नाही, त्यांनी नाही त्यांनी नाही की त्यांच्या त्यांना ज्यांनी आणलं
त्यांनी नाही.
त्यांच्या थ्रू जर जे असतील.
हम्म, ते पा
आता गेल्या वेळेस नियोजन समितीत मी बी होतो, असं नाही की तिथं आम्हाला पन्नास पन्नास लाख.
हम्म.
आता मग तसं जर मला गेल्या वेळेस मला जर दहा लाख रुपयाचं, आता चाळीस म्हणतात, मग आम्ही चौघ पाच जण बघत होतो, आता मला सात आठ लाख भेटले असते.
म्हणजे तो आरोप तुम्हाला मान्य नाही तीस ते चाळीस लाखाचा.
माझी सत्य परिस्थिती, मला कपडे नाहीत घालायला व्यवस्थित. मी आज मी आज बरंच मोठं काहीतरी करू शकलो असतो त्यात मिळकतीतनं.
दुसरी गोष्ट
मग एवढ्या कमवण्याचा हेतू ह्यात आमचा काहीच नाही.
सध्या
आमच्या गावची यात्रा व्यवस्थित पार पाडायचा हा आमचा हेतू
सध्या जे मनोरंजनाचं जे नियोजन आहे, हे नियोजन यात्रा कमिटी किंवा ग्रामपंचायत किंवा नेमकं ट्रस्ट यांच्याकडे कोणाकडे आहे का, कसं का गावकऱ्यांमार्फतच केलं?
आहे. आता ह्या ग्रामपंचायत मार्फत निलाव आकारला जातो, त्याचा एक दर ठरवला जातो.
नाही.
त्या दरानुसार इथं एक जण गावातला माणूस, आता समजा मी या मी ह्या वेळेस काय केलं, स्वतःची जबाबदारी मी ग्रामपंचायतला पैसे देण्याची मी घेतली. ग्रामपंचायतने मला युनिव्हर्सिटी दिली आणि हे पाळण्याला असताना त्यांच्याकडनं जी आहे ठरलेली रक्कम आहे ती मी ग्रामपंचायतला भरली. माझ्याकडे त्याचा पावती बी आहे.
पप्पू हिरगुडे यांनी जे खाली पाळणे लावणार होते त्यांना दमदाटी केली अशा प्रकारचा आरोप करण्यात.
हा हा साफ चुकीचा आरोप आहे. काय मला दमदाटी करायची गरज आहे? मी फक्त त्यांना सांगितलं की तुम्ही गेल्या वेळेस इथं सुखाचा घास खाल्लेला आहे, तुम्हाला ह्यात वीस कालवाय परवडते का म्हणून, एवढंच मी पाळण्यावाल्याला बोललो. माझा काय संबंध आहे? मी त्या गोरगरिबांना मी अन्याय का करू? काय कारणच नाही ना माझं.
आणि एक गंभीर आरोप गंभीर आरोप केला गेला होता पिस्तूलचा.
गोळ्या घाल.
आता करणाऱ्यालाच विचारावं लागेल मला की तुझ्या घरी किती पिस्तूल आहेत ती. माझ्या तर घरीच नाहीत, माझ्या पोराला दिवाळीला टिकल्या उडवायला पिस्तूल नाहीत, मग आता हे कुठनं आणू मी?
तुला आणायचं काय सोपं काम आहे का?
पिस्तूल सोपं आहे का? आणि मी स्वराज्य पक्षाचा तालुका प्रमुख असून मी त्याचं जाहीर निषेध करतो ह्या गोष्टीचा की माझ्यावर जो आरोप केला की तुमच्याकडे पिस्तूल आहे, माझ्याकडे पिस्तूल मी बाळगत असतो, आणली गेली तर मला यांनी एवढं पद दिलं असतं का स्वराज्य संघटनेने, पक्षाने?
विषय मोठा आहे बहुतेक तिथं असेल.
हा चुकीचा आरोप आहे, साफ खोटे. आणि तो माणूस आजपर्यंत त्यांनी जिथं जिथं का क्रिया केल्या, जिथं जिथं ज्यांना ज्यांना टार्गेट केले, तो अशाच स्वरूपात टार्गेट करतो. त्याला चांगलं कुठलं बघवत नाही, त्याचा हेतू फक्त वाईट असतो.
तर गावात जर वर्षी सालाबादप्रमाणे जर यात्रा व्यवस्थित चालली असताना सहित अं, जर यात्रेत उभारणी करायची म्हणलं ही चुकीचं आहे ना. यात्रा ही एक गावात एका जागेवर झाली पाहिजे, दोन जागेवर यात्रा होणं ही चुकीचं आहे.
पिढ्यानं पिढ्या परंपरा आलेली.
दोन जागेवर यात्रा झाला तर देवस्थानचा तोटा आहे.